कोकण स्वप्नभूमी, सागरांचे किनारे, आबाळी छेडती नारळ सुपारींची झाडे, निसर्गाच्या कुशीत मोहरलेली वाट, डोंगर दऱ्यातून वाहते चैतन्याची पाट. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असताल. आज आपण करणार आहोत कोकणमधल्या ट्रिपची एक वेगळीच प्रतिकृती, जी आपण हिंदीमध्ये अगोदर केली आहे आणि आता आपण मराठीत करत आहोत. आपल्या कोकणाच्या प्रवासाला सुरुवात होते नळ स्टॉपपासून. तर सकाळी आपण सात वाजता नळ स्टॉपला सर्वजण भेटलो होतो. त्या ठिकाणी आपण चहा नाश्ता करून आपण निघालो आहे आपल्या कोकणाच्या प्रवासाला. सो कोकणामध्ये स्पेसिफिकली आम्ही दिवेआगरला चाललो आहे, हे कारण आमचं खूपच फेवरेट स्पॉट आहे गाईस. सो दिवेआगरमध्ये आम्ही दक्ष होमस्टेमध्ये थांबलो आहे. सो त्याचाही फोटो या व्हिडिओमध्ये मी टाकून देईल, म्हणजे तुम्हालाही तिथे थांबता येईल. सकाळी आम्ही नळ स्टॉपला फक्त चहा पिला होतो. मग त्यानंतर आम्ही जोगेश्वरी मिसळला थांबून मिसळ पाव आणि भेळ घेतली. खूपच हेल्दी असा ब्रेकफास्ट झाल्यानंतर खूप झोप येते, तर त्यामुळं मी काय केले ना, बाईक चालवायला घेतली, कारण मी त्या अगोदर पिलियन म्हणून बसलो होतो माझ्या फ्रेंडच्या बाईकवरती. निलेश जो आहे माझा फ्रेंड, तोही यूट्यूबर आहे. सो त्याचं जे यूट्यूब चॅनलचं नाव आहे ते माय सेल्फ निलेश आहे. ढोल ताशा पथकावरती त्याचं चॅनल आहे. सो खूपच चांगला कंटेंट क्रिएटर आहे. ऑलमोस्ट वन थाउजंड केच्या पुढं सबस्क्रायबर गेले आहेत त्याचे, अँड त्याच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्ही ताम्हिणी घाटाच्या मार्गे कोकणाला जात असाल ना, तर शनिवार रविवारचं थोडं लवकरच निघत जावा, कारण काय होतं ना, शनिवार रविवारी फिरणारी लोक खूप सारी असतात. सो आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहतच असाल की किती साऱ्या कार आपल्यासमोर थांबल्या आहेत. तर माझं हे नक्कीच एक सजेशन असेल की पहाटे तुम्ही लवकर प्रवास करा, म्हणजे तुम्हाला कोणतंच ट्रॅफिक लागणार नाही. हेळा आकाशात ऊन झळकते, सुखावते तरी हळवे करते, कोरडे वारे झाडांशी खेळती, पाने पिवळी मातीला बिलगती, ओढे अटून खडके उघडे, तरी डोंगराचे सौंदर्य सदे, मधूनच एखादी झुळूक येते, थंडगार स्पर्श जीव सुखावते. उन्हाळ्यातील घाट रमणीय, ताम्हिणीचे रूप अनमोल अद्वितीय. सो असा काही आहे आपला ताम्हिणी घाट गाईस. सो या ठिकाणी बाईक चालवायची जी मजा आहे ना, ती खूपच छान आहे. तुम्ही ताम्हिणी घाटात कोणत्याही सीझनमध्ये या गाईस, हिवाळ्यात या, पावसाळ्यात या, उन्हाळ्यात या, या ठिकाणी तुम्हाला कधीच बोर होणार नाहीये, कारण हा जो प्लेस आहे ना तो एवढा सुंदर आहे की मी शब्दात सांगू शकत नाही. ताम्हिणी घाट ओलांडल्यानंतर मानगाव एम I D सीमध्ये आम्ही थांबलो आणि तिथं पाणी आणि एक स्टिंग ब्रेक घेतला गाईस. सो तिथं खूपच असं गरम होत होतं, हळूहळू ऊन वाढत होतं आणि त्यामुळे ताण खूप लागत होती आणि त्यामुळे आम्ही पाणी आणि स्टिंग ब्रेक घेतला होता गाईस. त्यानंतर आपल्या प्रवासाला पूर्ण सुरुवात झाली गाईस. सो आपण इथून मानगाव एम I D सीमधून निघलो आहे आणि आता या ठिकाणाहून जे दिवेआगरचं डिस्टन्स आहे ते ऑलमोस्ट पन्नास ते पंचावन्न किलोमीटरच्या अंतरावर आहे. सो आपण लवकरच दिवेआगरला पोहोचणार आहोत. काय झालं होतं ना गाईस, ऊन खूप वाढलं होतं आणि त्यामुळे व्लॉगिंग करण्याची इच्छा नव्हती. सो मी डायरेक्ट कॅमेरा आपला दिवेआगरला पोहोचल्यावर सुरू केला. सो सकाळी साडे अकराच्या दरम्यान आपण दिवेआगरला पोहोचलो आहे गाईस. अजून एक गोष्ट मला या व्लॉगमध्ये सांगायची आहे की आपण जेव्हा कोकणात स्टे करतो ना, तिथे होमली स्टेमध्ये स्टे करा, कारण ज्या ठिकाणी आपण थांबलो आहे ना त्या ठिकाणी ते मासे वगैरे बनवून देतात. सो आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की बाजारात जाऊन मासे घेऊन यायचे आहेत आणि त्या लोकांना मासे बनवून द्याय बनवून द्यायला लावायचे आहेत. सो काय होतं ना गाईस, त्यांची हाताची जी चव आहे ना, कोकणी माणसाच्या हाताच्या जेवणाची चव, ती खूपच सुंदर असते.
सो आम्ही इथून दोन किलो सुरमई आणि एक किलो प्रॉन्स घेऊन गेलो. प्रॉन्सची भाजी केली आणि सुरमई फ्राय करायला सांगितले. सो गाईज, आता आपण आपल्या स्टेला आलेलो आहे आणि आपण इथं पाहत असताल की सगळेजण कसे आडवे पडलेत. हा माणूस सगळ्यात जास्त दुःखी दर्दी माणूस आडवा पडलाय. त्याला काय बोलावं आता, जाऊ द्या. सगळेजण एकदम चांगली वाईब घेत आहेत. सो आता आपण थोड्या वेळात बीचवर जाणार आहोत.
आमची दीड वर्षानंतर राईड निघाली परत दिवेआगरला. आणि भाई मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा भाई केस नीट होते माझे. डायरेक्ट आता तुम्हाला चिवड्यात लाडू दिसत असेल, चिवड्यात लाडू. हे ज्याला कळतं त्याला कळतं, पण भाई केस निघून गेले. त्यानंतर आता ही आमची ट्रिप निघाली आणि मजा आली भाई आत्तापर्यंत. थोडी बडबड केली, थोड्या गप्पा गोष्टी झाल्या, चांगलं झालं, जे होतं चांगल्यासाठी.
आपल्याची गाणं मारलं रेकॉर्ड कर भाई.
एडिट करता येईल.
हा भाऊ एडिट करता येईल.
सो आता एवढा मासे वगैरे खाल्लेले आणि आता आपण बीचवर जाणार आहे. सो हे काही आपलं प्रॉपर्टी आहे आणि इथं आपण आपण थांबलेलो आहे. इथून बीचकडे जायचा रस्ता आहे. सो आपण पाहू शकता इथून बीचकडे जायचं आहे.
एक सहा वाजता नॉन स्टॉपला होतो कर्वेनगरला, सॉरी कोथरूडला. आणि तिथून आम्ही पूर्ण म्हणजे पूर्णपणे नाही का जास्त जास्त स्टॉप घेतले नाही आणि लवकर लवकर इकडे आलो. तसंच आम्ही अकरा सव्वा अकरापर्यंत इथं पोहोचलो होतो दिवेआगरमध्ये. हां, तर मस्तपैकी आम्ही जरा जेवण वगैरे करून झोप काढली आणि आता आम्ही चालू बीचकडं. तर चला बीचकडे जाऊया आपण, पूर्णपणे पाण्यामध्ये एन्जॉय करायचा आहे पा वॉटर स्पोर्ट्सचा. आणि हे आपले आहेत गाडी, ही निलेश भगतची गाडी आहे फेजर. आणि the monster you are looking for that here is Triumph speed four hundred. एकदम वाढीव गाडी आहे.
यो <laughs> चल चल.
मित्रांनो, मी पहिल्यांदा ही गाडी चालवली आणि मी वन ट्वेंटीच्या आसपास नेलेली आहे लाईफमध्ये पहिल्यांदा एक्सपिरियन्स गाडी.
What वन ट्वेंटी उगाच फेकू नको.
ए काय नाही काय नाही, ऐंशी ऐंशीच्या वर गेला नाही, ऐंशीच्या वर गेला नाही.
वन ट्वेंटीला नेली मी.
उगाच
नाही, मी वन ट्वेंटीला नेलेली आहे अप्रॉक्सिमेटली.
सहाव्या येडा सहाव्या.
चल चल चल, कॉमेंट्री करत राहा.
तर काय करतो निलेश? चला मित्रांनो, चला जायचं आता आपल्याला बीचला.
अरे बंद आहे ते. बीचवर घेऊ चल ये.
पाणी आपण तिकडे पिऊया निलेश, समुद्राचं पाणी आहे.
इकडेच घेऊया, समुद्राचं पाणी पिऊ डायरेक्ट.
हा
नॅचरल वॉटर.
<laughs> समुद्राचं पेन प्यायचं आहे का आपल्याला?
चड्डी का झाला भाऊ?
पण तू चड्डी चड्डी नाही आणली?
काय अंडरवेअर नाही म्हणत तुम्ही.
अरे लग ब्लॉगिंग चालू आहे, त्याशिवाय चालू आहे तुझ्या. कसं व्हायचं रे, कशी ब्लॉगिंग करायची?
मी काय होणार नाही, मी एकदम प्रोफेशनल आहे म्हणून मी प्रोफेशनल नाही.
हातात गुल्ला घेऊन.
बरं चला गाईस,
अरे ते आपण शॉर्ट फिल्म शॉर्ट फिल्म करायला आलो. Short film.
Short film करायची आपल्याला. सो अखिल कांबळेने या, या ठिकाणी आपल्या आपल्याकडे अखिल कोणचं कॅम आहे हा?
D G cam, D G cam.
Nikon D five hundred.
D D cam D five hundred आणलेला आहे आणि आता आपण चाललो आहे बीचकडे. सो बीचकडे जाऊन, ओय हीच होती सकाळची ट्रायम्फ भाई.
Yes,
ट्रायम्फचा एक मेंबर आपल्याला इथं भेटलेला आहे.
बीच कडे चाललोय आम्ही.
आणि मित्रांनो, आम्ही पाहिलं नाईन्टी पर्सेंट गाड्या आज इकडे आलेल्या आहेत, कारण की नाईन्टी पर्सेंट आम्ही सकाळी ज्या घाटामध्ये गाड्या पाहिल्या सगळ्या इथं आहेत, कारण की शनिवार रविवार आहे.
नाईन्टी हम्म कॅश आणली का?
येईल ना.
बरं राहू दे. मोबाईल कोणाकडे? एडिट करता येईल. बोल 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 अखिल. अखिल बोल,
बोल की.
तर
शॉर्ट फिल्मचं नाव काय आपलं सर?
आम्ही पाहिलेल्या नाईन्टी तर मला हे म्हणायचं आता आम्ही बीचवर चाल मला हे म्हणायचं की आम्ही चाललो होतो बीचवरती.
जोरात बोल, आवाज काढ, जोरात काढ.
अरे अजून पाहिजे का बघा पाणी.
आम्ही आता चाललेलो आहे बीचवरती आणि खूप ताण लागलेली आहे, दुपारपासून पाणी पिलं नाही.
गाडी बघून चला. आईलाच इथून येत चालली आहे. अरे चुत्या झालाय ट्रायपॉड, जिथं जायचं तिथं जातच नाही.
हे पाणी बॉटल घ्यायचे का अजून?
हे गिम्बल
का अरे मी काय म्हणतोय माहिती आहे
मित्रांनो, हे गिम्बल निलेश बघायचं, त्यामुळे ते थोडं गंडले, इकडे तिकडे जात नाही.
यार, पाणी बॉटल घ्यायचे का पेमेंट करणार?
घ्यायचे घ्यायचे घ्यायचे.
हा बोल ना. चड्डीचे पैसे.
सो निलेश भगत इथं चड्डी घेतलेली आहे.
नेट चालव ना झालं.
अरे ए, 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 निल्या निल्या
अरे अरे येते का बघ.
त्याच्यावर घाल ना.
घे पाणी बॉटल. अखिल ती पाणी बॉटल घे. झाले का? झाले का?
सो निलेशने इथं चड्डी घेतली. ए निल्या किती चड्डी? एक सौ वीस की. क्या बात करे.
ये इसका बॉटल वो बॉटल खत्म हो गया भाई. हाँ ये ये कंफर्टेबल है भाई, एकदम गोटी इधर उधर.
होत
अरे वीडियो कॉल ये सुपरमैन पैंट के ऊपर चड्डी भाई, किधर स्कैनर?
स्कॅनर होत लगा
आईच्या गावात किती?
नीलेश किती आहे? साठ रुपये, साठ रुपये.
आईच्या गावात भारी की रे, डील भारी भेटली.
सहा
हाँ
सेम आहे बे.
साठ रुपये ना भाई?
शंभर शंभर रुपये.
हाँ इतना क्या भाई,
शंभर साठ दे
हा
दस रुपये भाई, जबान
बाबा.
शंभर रुपये फिक्स आहे.
का दस रुपये, नब्बे रुपये, नब्बे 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 रुपये.
हे एक्स हे डबल एक्सेल आहे. काका आता आले.
शाम का टाइम, भवानी का टाइम है भाई.
हम्म
बत्ती बत्ती लगाई भाई ने.
कोण?
काका आता आले.
अरे काका मगाशी चालते.
अरे तो आता आले ते.
ओके. अरे याच्या आईला याला काय. सो चला गाईस, आता आपण चा
यापुढे मला लक्षात आलं की आपण हिंदीमध्ये ब्लॉग करत होतो, त्यामुळे मी इथून हिंदीमध्ये बोलायला लागलो. आणि आता आपण चाललो आहे बीचकडे. सो बीचकडे जाताना आपल्याला खूप सारे असे स्टॉल्स लागतात. तर या ठिकाणी आपण गोळावाला पाहू शकता आणि त्याच्याच बाजूला जर तुम्ही पाहिलं तर खूप सारे स्टॉल्स आहेत जिथं आपण हॅट्स वगैरे, शूज वगैरे घेऊ शकतो, चप्पल किंवा शॉर्ट्स वगैरे घ्यायचे असेल तिथून घेऊ शकतो आपण. आणि लेफ्ट साईडला जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी एक छोटीशी टपरी आहे, तिथं चहा वगैरे भेटेल, चहा बिस्किट वगैरे. आणि हा आहे बीचचा आवार. आणि राईट साईडला पाहताल तर तुम्ही इथे नारळ पाणी पण भेटेल आपल्याला.
हा बस त्यावर काय राईट साईड करा मग.
किती राईड असते?
दोनशे रुपयाला स्वतः जा, स्वतः करा व्हिडिओ.
ओके सर, दिवेआगरला आलात की यांना भेटा. यांचं नाव काय?
आपला नाव शोएब आहे.
शोएब. शोएब सरांची ही गाडी आहे आणि दोनशे रुपयाला ही राईड आहे. सो शोएब सर सांगा, दोनशे रुपये राईडमध्ये किती किती लांबपर्यंत?
एक किलो एक किलोमीटर जायचा, एक किलोमीटर यायचा.
एक किलोमीटर जायचं, एक किलोमीटर. ठीक आहे. सो आम्ही आता पाण्यात जाऊन येतो अँड then बघूया, आपण राईड करूया.
चालेल.
सो गाईज, आपण बीचवर पोहोचलोय आणि आता आपण पाण्यात जाणार आहे. फुल धिंगा मस्ती होणार आहे आता. सो आपण पाहत आहे ही आहे आपली गँग. या ठिकाणी आपण पाहतोय लेफ्टमध्ये आहे तो निलेश आहे, जो व्हाईट बनियनमध्ये आहे तो अक्षय आहे आणि जो उघडा आहे तो अखिल आहे आणि हा फ्रंट सेल्फीमध्ये मी आहे. सो आता पहा तुम्ही निलेश कसा अचानक नी मागं पडेल. So three two one go. यावेळेस ना समुद्राच्या लाटा दोन दोनच्या क्रमांकामध्ये येत होते, म्हणजे एक लाट आली की लगेचच दुसरी लाट यायची. सो गाईज, आमची जी पुणे टू दिवेआगर ट्रिप होती ना, खूपच चांगले प्रमाणे पार पडली अँड खूपच एन्जॉय केला आम्ही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की थोडं फ्रेंड्ससंग आपला टाईम घालवला ना, थोडं मन हलकं होतं आणि ज्या त्या गोष्टी आपण घरी नाही सांगू शकत त्या गोष्टी आपण मित्रांना सांगू शकतो. हाच एक मोटिव्ह असतो कुठल्याही ट्रिपला जाण्यासाठीचा. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते नक्कीच दिसले असेल, कारण मी हा व्हिडिओ कुठंच कट नाही केलेला. आणि मेन म्हणजे काय झालं होतं ना, भरपूर लोकं बोलत होते की हा वाला जो व्हिडिओ तो मराठीत का नाही वाढला. सो त्यासाठी मी आता परत एफर्ट घेतले आहे आणि हा वाला व्हिडिओ मी परत मराठीत बनवला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. अँड सांगण्याचं तात्पर्य हेच होतं की ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल भरपूर ठिकाणी शिव्या गाळ्या पण आहेत, खूप एन्जॉयमेंट पण आहेत सगळे. सो हेच तर ट्रिपचं एक खासियत असते. सो I guess तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला MA motomans. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys.